आपण इथं अर्धा किलो मटण घेतलं आहे, त्यामध्ये मीठ आणि हळद लावून घेणार आहे मटणाला. कुकर तापला आहे आपला, त्यामध्ये आपण तेल ओतूया. तेलामध्ये 2 चमचे हिरवं वाटण, हिरवं वाटण परतून घेऊया आपण. फास्ट गॅसवर आपण हिरवं वाटण परततोय. त्यामध्ये आपण मीठ आणि हळद लावलेलं मटण टाकूया. आता परतून घेऊया आपण. आपण हे सगळं फास्ट गॅसवर परततोय. मटण परतून झाले, आता त्यावर आपण झाकण ठेवूया आणि झाकणावर पाणी ओतूया, म्हणजे पाण्याच्या वाफेने खाली आपलं मटण शिजेल आणि पाणी पण वरती गरम होईल आपलं. आता आपण झाकण काढून बघूया मटणाला पाणी सुटलंय का. आता आपल्या मटणाला छान पाणी सुटलंय. वर तापत ठेवलेलं पाणी ओतूया. ताटात पाणी ठेवलं होतं ना, ते ओतून घेतले मटणात आणि मिक्स करू. कुकरला झाकण लावू आणि कुकरच्या 3 शिट्ट्या घेऊ. इथं भाजलेलं खोबरं, कांदा, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात. कुकर थंड झालाय, तर झाकण खोलून बघू आपण. आपलं मटण छान शिजलंय. आता आपण फोडणीला घालून घेऊ. कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये तेल, थोडं जास्तीचं तेल घेतलंय. तेल तापले, त्यामध्ये आपला घरचा मसाला आणि धनिया पावडर. मी इथे 2च मसाले टाकते. आपल्या घरच्या मसाल्यात सगळे मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे वरून कुठचाही गरम मसाला टाकायची गरज नाही. त्यामध्ये कांद्या खोबऱ्याचं वाटण मिक्स करून घेऊया. गॅस स्लो केला आहे मी. इथं आपण वाटण भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त काही इथं परतवायची गरज नाही, अगदी थोड्या वेळेस परतवायचं. त्यामध्ये आपण शिजवलेलं मटण टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊया आणि पाणी ओतूया. आपल्याला पातळ करायचं आहे मटण, आपल्याला बाजरीच्या भाकरीबरोबर खायला करायचं आहे, त्यामुळे आपण मटण थोडंसं पातळ करणार आहे. चवीनुसार मीठ टाकूया आणि मिक्स करूया. तर मटणाला उकळी येईपर्यंत आपण वाट बघू. इथं आपल्या मटणाला उकळी आली आहे, आपण गॅस बंद करू आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकू. आपला मटणाचा रस्सा तयार.